नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या वेळेला चाललेला जरांगे फॅक्टर विधानसभा निवडणुकीमध्ये चालणार नाही असा अंदाज बऱ्याच महायुतीच्या नेत्यांनी बांधला होता. परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र मराठ्यांच्या अंडरकरंटने चांगल्या चांगल्यांना झटका दिला आहे अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगायला लागलेली आहे. सेफ वाटणाऱ्या जागासुद्धा महायुतीच्या सध्या धोक्यात आलेल्या आहे. नेमकं काय घडलंय मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूण छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आपण बघितलं तर संभाजीनगर शहरामध्ये एकूण 3 जागा येतात, पूर्व, पश्चिम आणि मध्य. यामध्ये पश्चिममध्ये सध्या संजय शिरसाट हे विद्यमान आमदार आहे शिंदे सेनेचे, तर पूर्वमध्ये अतुल सावे हे राज्यमंत्री देखील आहे, राज्यातले मंत्री आहेत, आणि मध्यमध्ये आहेत प्रदीप जयस्वाल. या 3 मतदारसंघांमध्ये सध्या तरी फक्त प्रदीप जयस्वाल यांची जागा सेफ मानण्यात येत आहे. अतुल सावे यांना मराठ्यांचा चांगलाच अंडरकरंट लागलाय आणि त्यामुळे इम्तियाज जलील निवडून येत आहे की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. काल निवडणुकीचं मतदान जसं चालू झालं, दुपारनंतर एका गोष्टीचं वाक्य चांगलंच व्हायरल झालेलं होतं, वारं आलंय पतंग उडायला लागलाय. नेमकं काय घडलं यामध्ये, तर मराठा समाजाने अतुल सावे यांनी मराठा विरोधी भूमिका घेतली असा समज झाल्यानंतर, वेगवेगळ्या गोष्टी व्हायरल झाल्यानंतर मात्र अतुल सावेंच्या विरुद्ध मतदान मराठ्यांचं होणार अशी शक्यता निर्माण झाली आणि झालंही तसंच. आता याचा किती परिणाम अतुल सावेंवरती होतो हे आपल्याला 23 तारखेला कळेलच, परंतु सध्या तरी पूर्व मतदारसंघातली ही जागा धोक्यात मानल्या जात आहे. खरं तर मागील 10 वर्षांपासून अतुल सावे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. अत्यंत मितभाषी उद्योजक असलेले व्यक्ती अशी अतुल सावे यांची ओळख आहे. परंतु पालकमंत्री जालन्याचे असताना अंतरवाली सराटी येथे झालेला लाठी हल्ला आणि त्यानंतर त्यांची काही वक्तव्य ही कुठेतरी मराठा समाजाला नाराज करणारी ठरली आणि हेच पथ्यावर पडलेलं आहे इम्तियाज जलील यांच्या. अर्थातच इम्तियाज जलील यांच्याही मतांची विभागणी गफ्फार कादरी आणि त्यांच्यात किती होते यावरती सुद्धा या विजयाचं गणित ठरणार आहे. जर गफ्फार कादरी यांना मुस्लिम मतं जर चांगली मिळाली तर अतुल सावे हे विजयी होऊ शकतात, पण सद्य परिस्थितीमध्ये त्यांची जागा धोक्यामध्ये आहे. त्यानंतर जर आपण नीट विचार जर केला तर पश्चिम मतदारसंघामध्ये संजय शिरसाट यांनी केलेल्या विकास कामांमुळे संजय शिरसाट यांची जागा सेफ मानल्या जात होती. अत्यंत व्यवस्थित असलेले संजय शिरसाट, दांडगा जनसंपर्क असलेले संजय शिरसाट, सगळ्यांना वेळोवेळी मदत करणारे संजय शिरसाट अशी त्यांची ओळख आपल्या मतदारसंघामध्ये आहे.
त्यानंतर त्यांनी केलेले झपाट्याने विकास कामं हे अवघ्या लोकांच्या समोर आहे. असं असताना देखील मतदानाच्या 2 दिवस आधी आलेले कालीचरण महाराज आणि त्यांनी केलेला कार्यक्रम कुठेतरी संजय शिरसाट यांच्या मुळावरती आला अशी चर्चा आता संबंध संभाजीनगरमध्ये रंगायला लागली आहे. आता खरंच मराठ्यांनी कितीचा झटका संजय शिरसाटांना दिलाय ते 23 तारखेला कळेल, परंतु सध्या तरी संजय शिरसाट यांची जागा सुद्धा ऑक्सिजनवरती आहे असं म्हटलं जातंय. त्यानंतर आपण पोहोचूया फुलंब्री मतदारसंघामध्ये. फुलंब्री मतदारसंघामध्ये खरं तर अनुराधा चव्हाण या मराठा उमेदवार आहे, त्या महायुतीच्या उमेदवार आहे भाजपकडून, तर त्यांच्या विरुद्ध उमेदवार होते विलास आवताडे पाटील. आता विलास आवताडे हे महाविकास आघाडीकडून म्हणजेच काँग्रेसकडून या मतदारसंघामध्ये होते. एकूणच मराठा बहुल अशी ओळख असलेला हा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये ऐनवेळी मंगेश साबळे यांनी घेतलेली माघार कुठेतरी आवताड्यांच्या पथ्यावरती पडली आणि अनुराधा चव्हाण यांच्या विरुद्ध मराठा, खरं तर मराठांचा विरोध हा भाजपला होता आणि त्याचा कुठेतरी फटका अनुराधा चव्हाण यांना बसला. अर्थातच नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्या सभेनंतर आणि वेगवेगळे व्हायरल झालेले व्हिडिओ भ्रष्टाचाराबद्दलचे हे कुठेतरी अनुराधा चव्हाण यांना अडचणीचे ठरल्याचं बोलल्या जाते. विलास आवताडेंच्या गोटामध्ये तर कालच आपला विजय फिक्स झालाय अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं होतं. 23 तारखेला कसं होतंय हे आपल्याला कळेलच, परंतु सध्या तरी फुलंब्रीची जागा सुद्धा व्हेंटिलेटरवरती महायुतीची आहे. त्यानंतर जर आपण विचार जर केला तर गंगापूर मतदारसंघामध्ये प्रशांत बंब मागील 10 वर्षांपासून या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात, परंतु वेगवेगळे आरोप प्रत्यारोप आणि वेगवेगळ्या गोष्टी स्वतःहून अंगावरती ओढून घेतल्यामुळे कुठेतरी प्रशांत बंब चांगले चर्चेत आलेले होते. मग शिक्षकांबद्दलचं त्यांचं जे वर्तवणूक असेल किंवा त्यानंतर इतर लोकांसंबंधित, खरं तर प्रशांत बंब यांची मुळात लोकांना जास्त अडचण नव्हती, परंतु भाजपचा उमेदवार म्हणून प्रशांत बंब यांना चांगलाच मोठा फटका या निवडणुकीमध्ये बसणार आहे. अर्थातच त्यांच्या विरुद्ध सतीश चव्हाण जे मराठा उमेदवार आहे ते उभे होते. स्ट्रॉंग उमेदवार त्या प्रशांत बंब यांच्या विरोधात उभे असल्यामुळे त्याच्यामुळे कुठेतरी तुतारीला गंगापूरमध्ये चांगलं मतदान झाल्याचं बोलल्या जातंय. सतीश चव्हाण यांचं संस्थेच्या माध्यमातून असणारं जाळं, मराठा समाज असलेला पाठीशी आणि प्रशांत बंब यांच्या विरोधात आणि भाजपच्या विरोधात असलेला जनआक्रोश हा कुठेतरी सतीश चव्हाणांच्या पथ्यावरती पडताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे प्रशांत बंब यांची जागा सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या तरी धोक्यामध्ये आहे.
त्यानंतर कन्नडमध्ये खरं तर सध्या विद्यमान आमदार हे ठाकरे गटाचे आहे उदयसिंग राजपूत आणि त्यांच्या विरुद्ध शिंदे सेनेनी संजना जाधव ज्या रावसाहेब दानवे यांची मुलगी आहे आणि हर्षवर्धन जाधव यांची पत्नी आहे त्यांना इथे उभं केलेलं होतं. खरं तर मोठा गेम रावसाहेब दानवे खेळतायत अशा प्रकारची चर्चा सुरुवातीच्या काळामध्ये रंगलेली होती आणि संजना जाधव यांना निवडूनही आणू असं भाजप सेनेच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं जरी असलं तरी कुठेतरी नवरा बायकोच्या भांडणात उदयसिंग राजपूत यांचा फायदा होत ते तिथे बाजी मारणार आहेत. म्हणजे कन्नडमध्ये सुद्धा शिंदे सेनेचा धनुष्यबाण चाललेला दिसत नाही. मग एकूणच काय तर पैठण मतदारसंघामध्ये शिंदे सेना अगदी पॉझिटिव्ह आहे. भुमरे हे निवडून येतील, घासून येतील, परंतु काही की होईना फरकाने भुमरे निवडून येतील अशी शक्यता सध्या तिथे आहे. वैजापूर मतदारसंघामध्ये मोठं आव्हान रमेश बोरनारे सरांच्या विरुद्ध तयार झालेलं होतं, परंतु मराठा उमेदवार असल्याचा एक बेनिफिट कुठेतरी त्यांना भेटू शकतो अशी शक्यता आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे गटाचे जे परदेशी आहेत त्यांना कुठेतरी फटका बसेल आणि बोरनारे पुन्हा एकदा आपली आमदारकी वाचवतील. तीही निवडणूक अत्यंत घासून होणार आहे, कारण बरेच मराठा लोक हे दिनेश भाऊ परदेशी यांच्या पाठीशी उभे राहिल्याने आणि बोरनारे सरांनी शिवसेना सोडली आहे, तत्वनिष्ठा, विचारसरणी, गद्दारी वगैरे या गोष्टींवरती आधारित प्रचार झाल्यामुळे कुठेतरी बोरनारेंना अडचण निर्माण झालेली होती, परंतु घासून का होईना ते आपली जागा वाचवू शकतात. आता सगळ्यात जास्त चर्चेची जागा आहे ती म्हणजे सिल्लोडची. अब्दुल सत्तार यांनी वारंवार वक्तव्य केलेले आहे की माझ्या जागी तुम्ही कुत्रा जरी उभा केला तरी सुद्धा तुम्ही निवडून आणत असतो, असं चॅलेंज देणारे अब्दुल सत्तार स्वतःची जागा यावेळेस वाचवतात की नाही अशी शक्यता निर्माण झाली. त्याचे कारणही तशी आहे. अर्थात सगळ्यात पहिली गोष्ट ते महायुतीचे उमेदवार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांच्या विरुद्ध मराठा कॅन्डिडेट उभा आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट भाजप त्यांच्या विरुद्ध प्रचारात उतरलेली आहे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरेश बनकर यांच्या बाजूने खुद्द मंगेश साबळे रिंगणात उतरलेले होते अब्दुल सत्तारांना पाडण्यासाठी. एकूणच काय तर अब्दुल सत्तारांना पाडण्यासाठी सगळ्या बाजूंनी घेरण्यात आलेलं होतं, त्यामुळे अब्दुल सत्तारांची जागा सुद्धा सध्या तरी धोक्यात दिसत आहे. एकूणच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये जरी संदीपान भुमरेंच्या निमित्ताने शिवसेनेचा, शिंदे सेनेचा भगवा फडकला असला तरी सुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये हवी तितकी परिस्थिती महायुतीची चांगली असणार नाहीये. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मराठ्यांच्या अंडर करंटनी चांगल्या चांगल्यांना दणका दिलेला आहे. त्यामध्ये अब्दुल सत्तार असतील, अनुराधा चव्हाण असतील, प्रशांत बम असतील, अतुल सावे असतील, संजय शिरसाट असतील, या सगळ्यांना चांगला झटका बसलेला दिसून येतोय.
23 तारखेला काय निकाल येतोय तो आपण नक्कीच बघू, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.